त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये व्हीआयपी दर्शन तिकिटांच्या विक्रीमध्ये काळा बाजार झालेला आहे असं समोर आलंय. सहाशे रुपयांच्या देणगी पासची दोन हजार रुपयांना विक्री केल्याचा प्रकार उघड झालेला आहे. गुजरातमधून आलेल्या भाविकांनी मार्चमध्ये ही फसवणूक झाल्याचं सांगितलेलं आहे. नारायण नावाच्या व्यक्तीविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये व्हीआयपी दर्शन तिकिटांचा काळा बाजार उघड झालेला आहे. सहाशे रुपयांची देणगी पासची विक्री दोन हजार रुपयांना करण्यात आलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. किरण, नेमका काय हा सगळा प्रकार घडलेला होता आणि याबाबत आता काय नेमकी कारवाई होणार आहे?
वृद्धी खरं तर बारा ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबक राजाच्या चरणी लीन होण्यासाठी लाखो भाविक येत असतात आणि याच सगळ्या दरम्यान जे काळाबाजार करणारे आहेत ते संधी साधत असतात.
हम्म
याबाबतचे प्रकार अनेकदा उघडकीस आलेले आहेत. मात्र हा जो संपूर्ण प्रकार आहे ते गुजरातचे भाविक त्र्यंबक राजाचं दर्शन घेण्यासाठी मार्चमध्ये आलेले होते. त्या सगळ्या दरम्यान तीन व्यक्तींना प्रत्येकी दोनशे रुपये पास प्रमाणे सहाशे रुपये देणं अपेक्षित असतं. या वेळेला अनेक जे भाविक येत असतात त्या त्यांना दर्शनासाठीचा विलंब होऊ नये आणि लवकरात लवकर दर्शन मिळावं यासाठी व्ही I P pass जी दर्शन सेवा आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने जे काळाबाजार करणारे व्यक्ती आहेत ते या ठिकाणी अनेकांना गंडा घालतात.
हम्म
या गुजरातच्या भाविकांसोबत अगदी असंच काहीसं घडलेलं आहे.
हम्म
सहाशे रुपये त्यांच्याकडनं घेणं अपेक्षित होतं, मात्र दोन हजार रुपये घेतले आणि ज्या वेळेला उत्तर दरवाजाच्या ठिकाणी गेला असता त्यांना प्रवेश नाकारला, त्यांच्या आधार कार्ड आणि पासमध्ये विसंगती असल्याचं दिसून आलं आणि त्यावरनं थेट त्यांनी जे ट्रस्टी आहेत त्यांच्याकडे धाव घेतली आणि या संपूर्ण प्रकाराची तक्रार केली. त्यानंतर याबाबतची चौकशी झाली. सीसीटीव्ही मध्ये देखील यामध्ये जे व्यक्तीचं नाव सांगण्यात आलेलं होतं त्याचा शोध घेण्यात आला आणि व्यक्ती आढळून आल्यानंतर थेट आता त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म
एकूणच जर बघितलं तर या निमित्तानं त्र्यंबकेश्वरमध्ये कशा व्ही I P दर्शनाचा काळाबाजार आहे याचं हे उदाहरण समोर आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे येत्या काळामध्ये या काळाबाजार दर्शनाचा याला कशा पद्धतीने चाप बसेल याकडे आता ट्रस्टींना आणि पोलिसांनी त्यासंबंधी कारवाई करणं अपेक्षित आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.